शरू माय डार्लिंग.
कशाला बोलवलंय मला इकडे?
हे बघ शरू, मला घुमून फिरून सांगायचं नाही तुला, माझं लग्न ठरलंय आणि आपले वाईब्स मॅच होतात, ते सवयी मॅच होतात, आपले चॉईस सेम आहेत, पण आपली कास्ट सेम नाही आहे शरू.
मग माझं काय?
लग्नानंतर पण तू आहे ना, म्हणजे तुला पण माहिती आहे प्रेम मी तुझ्यावरच केलंय. आणि काय माहिती आहे का शरू, हा पॉलिटिशियन माझा, समजून घे. लोक काय म्हणतील?
लोकांचा विचार तू कधीपासून करतोयस? आणि तुला तर पॉलिटिक्स मध्ये इंटरेस्ट नव्हता ना, मग आता तुझ्या घरी तर सर्व काही चालत होतं, तुझ्या घरच्यांना तर मी एवढी आवडत होते, सगळं काही ठीक होतंय. मला तर वाटतं खरं तर तुझंच मन भरलंय.
हे बघ, हेच हेच मला तुझं पटत नाही. काय तुझ्यात मॅच्युरिटीच नाहीये.
तीन वर्ष माझ्यासोबत राहताना, टाइम स्पेंड करताना, फिरताना, माझा यूज करताना तुला मॅच्युरिटी नाही दिसली. सडनली तुला आता वाटतं की मी मॅच्युअर आहे.
हे बघ शरू, लग्न ठरलंय, पत्रिका वाटल्या, मी बापाविरुद्ध बी जाऊ शकत नाही. तुला माहिती आहे माझा बाप कसा आहे ते.
मला आता कळलंय तू कसं आहे, तुझी फॅमिली कशी आहे, आणि हे सगळं ना मी तुझ्या होणाऱ्या बायकोला सुद्धा सांगणार आहे.
शरू, पॉलिटिक्समध्ये यायच्या आधी ना बाप माझा गुन्हेगारच होता रे. एका फोनमध्ये ना तुझ्या अख्खी खानदान गायब करेल. तुझा नाही, तुझ्या लहान भावाचा तर विचार कर, अपंग येतो. हम्म. लग्नाला येशील. मम्मी बोल. अरे मम्मी, तुम्ही डिसाईड करा ना कोणता हॉल घ्यायचा ते. हो, मी शरण्यासोबतच आहे, समजवले मी तिला. विचार करून कर काय करायचं ते. हा, येतो मी.